परळी विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार राजेसाहेब देशमुखांना खोडवा सावरगाव इथून प्रचार सभा घेण्यास राष्ट्रवादीच्या समर्थकांनी विरोध केलाय. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी राजेसाहेब देशमुखांना त्या ठिकाणी प्रचार करू दिला नाही, त्यामुळे प्रचार न करताच त्यांना गावातून काढता पाय घ्यावा लागला. तर धनंजय मुंडेंच्या पायाखालची वाळू सरकल्यानं त्यांच्या गावगुंडांनी आपल्याला विरोध केला असा आरोप राजेसाहेब देशमुखांनी केला आहे.
आम्ही खोडवा सावरगाव येथे प्रचारला गेलो असता आमची रॅली सुरू होती आणि आमचा कार्यक्रम सुरू असताना त्या ठिकाणी जाणीवपूर्वक धनंजय मुंडेच्या काही गुंडांनी जाणीवपूर्वक दहशत निर्माण करण्याचा त्या ठिकाणी गोंधळ घातला आणि इतर समाजाच्या लोकांनी काही गावात प्रचारला यायचंच नाही का? ही दुसऱ्याच्या गावात प्रचारला जात नाहीत का? आमच्या सगळ्या मराठ्याच्या गावात ते प्रचारला येतात ना. जाणीवपूर्वक अराजकता निर्माण करायचा या ठिकाणी जातीवाद करून प्रयत्न करतात. मुंडे साहेब, ही तुम्हाला शोभिवंत गोष्ट नाही. तुमच्या पायाखालची वाळू घसरली, तुम्हाला या ठिकाणी जनता आता माफ करणार नाही, एवढंच या ठिकाणी मुद्दाम सांगतो.
Zee 24 taas.